Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चाललोय, कपडा पण नीट घातला नाही, चाललो इस्त्री करायला कपड्यावर इस्त्रीवाल्याकडे. मग जायचं आपल्याला गाडीवर नाव टाकायला रिद्धीचा रेडियमचा. सो चला दाखवतो आता तुम्हाला. कपडे वगैरे तर केले इस्त्री, आता निघलो जायला. गाडी तर धुवून ठेवली ती सकाळीच मी, तर जाऊन बसू गाडीत ना, निघू सरळ डायरेक्ट सीधा आपला याला. चला कपडा मोडला. आता नाश्ता करायला, आता नाश्ता करू इथं. घरातून निघलो आपण सकाळी सकाळी, नाश्ता नाही केला. आता इथून नाश्ता करताना जाता पनवेलला झालं कामासाठी. चला गॅस संपला. इकडे बघा पूर्ण गाडी लाल लागली आपली. आणि आता गाडीचा सी एन जी पंपला आले इथं. यो आता काय केला इथं, हा मला वाटतं कलंबोलीची इथं आहे, मी पनवेलच्याच इथे समजा कांदा कॉलनीच्या पुढे आहे. इथं हा सी एन जी पंप आहे. इथं गाडी आता ऑनलाईनमध्ये भरतो गॅस आणि मग जाऊ आपल्या रेडियमवाल्याकडे. आलो मी पनवेलला, आपल्या रेडियमवाल्याने बोलवलं होतं आपल्याला आज. सो चला आता तिथं गेल्यावर भेटतो मी तुम्हाला. जो तो गाडी बघतोय तो विचारतोय गाडी कुठे बनवली, गाडी कुठे बनवली. त्यांना सांगितलं मुंब्र्यामध्ये बनवली, कारण त्यांना गाडी बनवली आपली आवडली आहे, ते बोलतात छान गाडी आहे. बरं आलेला इथं गॅस भरायला. आपण इथं आता गॅस भरून घेऊ आपल्या गाडीत अडीचशेचा, जास्त नको बोला अडीचशेचा टाकू आपण, कारण आपल्या घरात परत पुन्हा लागेल टाकायला. पाणीला आपण आपल्या दुकानामध्ये.
हाँ, रिजवान है, रिजवान चार नंबर वाला.
हे बघा आपला आता नाव चालू केलं आपला चेक करासाठी.
रफीक भाई का काम पटा तो बोलते नहीं. हाँ, क्या हुआ?
आपला फोन सापडत नाही अजून.
हाँ. हाँ हाँ, पटा.
आपला भाई देखो अपने को है ना, यहाँ से यहाँ नाम मांगता है, यहाँ पे एक अपना गाड़ी मांगता है, हाँ, और इधर अपना ये इस पे इस पे एक डिजाइन मांगता है, और एक साइड वाला पीछे वाला जो साइड है ना, ये यहाँ पे एक डिजाइन मांगता है. आता त्यांना दाखवलं होतं नाव कसं पाहिजे, त्यांनी बघा आपल्या डिझाईन दाखवलेली आहे.
तुम्हारे से किसको पकड़ना पड़ेगा?
ही डिझाईन आता आपला पोस्टर बनेल आपल्या नावाचा आपल्या काचेवर लावायला. आणि ते बनवणार आहे ते अरपात भाई पनवेलचे ना, पनवेलचे आहे ते. जर तुम्हाला कोणाला जर रेडियमचे नाव पाहिजे असेल, पोस्टर पाहिजे असेल, इकडे बघा हे पोस्टर वगैरे आहेत ना, हे बघा हा त्यांनी त्यांच्या हातात बनवले बघा, हा पोस्टर समोर दिसतो हा. तुम्हाला जर असे पोस्टर पाहिजे असेल, नंबरचे न गाडीचे नंबर प्लेट पाहिजे असेल, कुठली डिझाईन पाहिजे असेल, नाव पाहिजे असेल, तर तुम्ही इथं त्यांच्याकडे येऊ शकता. त्यांचा नंबर वगैरे मी तुम्हाला आपल्या याच्यामध्ये मेन्शन करतो आणि त्यांचं नाव पण देतो.
कॅप्शन.
तुमचा पत्ता वगैरे काय आहे ते तिथे कुठे आहे त्यांचं दुकान आहे. तुम्हाला लागला तर तुम्ही या, त्यांना संपर्क करा, फोनवर बोलून घ्या काय आहे ते. आणि त्यांचं रेटचं सांगायला गेलं ना, तुम्हाच्यासारख्याला माझ्यासारख्याला पण परवडल्यासारखा असा रेट त्यांनी दिलेला आहे आपल्याला. या सर्व आपण आपल्या गाडीला बघू शकता किती रेडियम केलेली होती त्यांनी, तुम्हाला दाखवली ना मी तुम्हाला.
ते रेडियमचं मी तुम्हाला सांगत नाही किती घेतले काय घेतले, पण त्यांनी आपल्याला एकदम एकदम स्वस्तात करून दिलेलं काम आहे. एक नंबर काम केलं त्यांनी आणि काम पण असं आहे की एकदम जबरदस्त भारी आहे. सो चला आता नाव आता रेडी तुम्हाला दाखवतो, एडिटिंग चालू आहे ती सध्या. जेव्हा रेडी होईल तेव्हा तुम्हाला लावताना गाडीवर दाखवतो मी तुम्हाला. चला, रेडियम कटिंग चालू आहे आपल्या नावाची. मी पनवेलला त्याच्यासोबत पनवेलमध्येच आहे, पण इथे त्याला रेडियम पाहिजे. सो इथे तो दुकानात गेला पुढे रेडियमच्या, तिथे त्या रेडियमच्या दुकानात तो रेडियम आणायला गेला. आपल्या आपल्याच काचेला लावायचे आहे आणि बाकी त्याला नंबर बनवायचे आहे, त्याच्यासाठी पाहिजे. सो चला आता तो आला का तो निघू आपण वापस आपल्या त्या शॉपवर जाऊ त्याच्या. तो आणि इथे समोर इथे कुठे दुकान आहे रेडियमचा, इथेच कुठेतरी गेलाय तो. तो आला का मग निघूया वापस आपण त्या आपल्या दुकानात जायला.
कवा बनवली गाडी?
गाडी कधी बनवली, कशी वाटते गाडी?
एक नंबर
Thank you. आताच बनवली बेटा, एक झालं एक दो एक दोन हप्ते झाले. चांगली झाली गाडी.
गाडी. हा, एक नंबर आहे. मागून बिन पुढून बी.
पोरगा आहे त्यांचा, त्याला पण गाडी आवडली आपली बनवलेली. तो बोलतो मागून पण छान आहे, पुढून पण गाडी छान आहे. नाव कटिंग चालू झालेलं आपला आता. और रेडियम बाकी है अभी.
है भैया कहाँ बोला रे?
हा बोलत रे, टुकर टुकर खाली देखत रहे.
टुकुर टुकुर देखते हो क्या? ये चल गया.
गाना डाल देगा जो टेंशन लो, म्यूजिक डाल देगा ना.
तेरी चेहरा तेरा
तो बेचारे खेती कर रहे बोले यहाँ.
पूरा लगा नहीं, आधा आधा लगा ना.
मेरा ऊपर का बड़ा है, मेरे को दिखेगा कैसा? तो मतलब दिन में चलाने का गाड़ी.
क्या बड़ा
ये उनका ये बड़ा है बोलते, तो ये ऐसा फाउंड नहीं डालने का है, छोटा डालने का.
बरोबर है. अच्छा, वो पट्टा मारना वाईट पट्टा है ना.
नहीं नहीं कुछ लग रहा है तो हमारे नहीं आता.
माणूस भड़के.
बंपर बंपर निकला. हम्म. पाठ इतकी गरम है कि घप से पकड़ रहा है.
हम्म हम्म हम्म.
अरे, हाँ, हाँ, नरम हो गया.
ते आपला नाव रेडी झालेलं आहे आणि समोर चाललंय हेलिकॉप्टर. नाव झालं आपलं रेडी गाडीवर. बघा कसं वाटतंय, मस्त छान बनवलं नाव त्यांनी. काढला अरफात भाई, बहुत बहुत शुक्रिया भाई, बहुत अच्छा लगा नाम निकाला आपने मेरा. रेडियम बहुत अच्छी मारी भाई गाड़ी में. अभी और कोई गाड़ी रहेगा तो आपके पास ही भेजेगा मैं उसको. चलिए, दिवशी आपण आलो होतो तर त्या दिवशी आपल्याला वाजले होते किती यायला इकडे, अं, मला वाटतं सकाळी साडे अकरा आलो होतो. तर आज पण मी थोडा अर्धा घंटा लेट झालो, आज बाराला आलो. आणि त्याच्यानंतर आज बघा आता वाजले चार, किती वाजले? चार वाजल्यात. मी आता चाललो घरी. चला, आपलं नाव तर झाला रेडी गाडीवर, आता डायरेक्ट घरीच जायचं आपल्याला. पनवेलला गेलो, पनवेलवरून आपण शिलपाट्याला आलो. शिलपाट्याच्या आपण आता नवी मुंबईला आलो. आता कोपरखैरण्याला चाललोय मी, आहे माप्याला. आता कोपरखैरण्याला जाऊ, आपल्या गाडीचा किलोमीटर बंद पडलाय ना, ते किलोमीटरचा सेन्सर घ्यायचा आहे, तो सेन्सर घ्यायसाठी चाललो आपण. बरं आता घरी जायचं, आता घरी जाऊन पण काय हे नाही बोला, त्याच्यापेक्षा बोला एक तर हा तरी काम करून घेऊ आता. चला आता डायरेक्ट कोपरखैरण्याला गेल्यावर तुम्हाला भेटतो मी. आलेलो आलो आणि लगेच तो सेन्सर बसवला घेतला, तो सेन्सर बसून टाकला आपला आणि हात धुतल्या आणि आता बसलो. आता आंघोळ करता आणि मग कुठे जाता ते बी दाखवतो तुम्हाला मी नंतर. हे बघा, हे दोघी बघा, हे दोघी बघा, मस्ती बघा यांची दोघींची, यांची दोघींची मस्ती बघा. निघलो घरातून, चल बाय.
इथे या एक मिनिट.
काय वाव, बाय माव बाय. चला जाऊया आता मस्त की. आता महेशला फोन करतो आणि भेटतो. चला, रात्रीचं नाव कसं दिसतं, चमकतो भारी एकदम. निघल्या ईशा जायला नीताची इथं चितपाडला चाललं नीताच्याकडे. दाखवतो इकडे बघा, नाईट लाईफ एक नंबर वाटतं ना गाडी, लाईट एकदम.
मला वाटतं मला डाऊट येतं माझ्या आता टायमरचा.
फॅन लावतो का फॅन?
आपण आलो कोणच्याकडे माहिती आहे का? नीताकडे आलेला आपण. जावाय बसला इथं ना. आम्ही लवलं विक्रम पाटीलचा ब्लॉक ना. आता वाजल्या किती? मला वाटतं दहा वाजल्या. थोड्या वेळाने इथून आपण जेवण खाऊन करून निघू आपल्या घरी जायला. कुठे आर्यन आहे तो? बाहेर आहेत दोघं पण बाहेर आहेत. नीताचं आणि नीताचं दोन अनमोल रत्न, <laughs> आर्यन आणि भाविक. चला, आता थोड्या वेळाने त्यांना बी दाखवतो मी तुम्हाला. आता वाजल्या बारा आणि आता घरी पोचल्या कल्याण शाळेत. आता अर्धा घंटा गेला. सो तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या भेटू आपण. चला.